पथदीपांवर तिरंगी कापडाची सजावट, दुभाजकावर आकर्षक रंगरंगोटी, तुटलेल्या संरक्षक रेलिंगची दुरुस्ती आणि रंगरंगोटी, भिंतीवर रामायण काळातील वेगवेगळ्या प्रसंगाची रेखाटणी, रस्त्याच्या कडेला स्वच्छता, साधुग्राम प्रवेशद्वारावरील घंटांची स्वच्छता, झाडांच्या फांद्यांची छाटणी अशा विविध कामांची लगबग तपोवन पंचवटी परिसरात आज बघायला मिळाली. राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात येणार आहे. मोदी यांचा तपोवनातून रोड शो व जाहीर सभाही होणार आहे. याबाबतचा आमचे प्रतिनिधी अमर सोळंके व जितेंद्र इंगळे यांनी घेतलेला हा आढावा.
नाशिकमध्ये 12 तारखेला यूथ नॅशनल फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. त्याच यूथ नॅशनल फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 तारखेला नाशिकामध्ये दाखल होणार आहे. आपण सध्या औरंगाबाद रोड या परिसरामध्ये आहोत. याच ठिकाणी जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. ते औरंगाबाद हायवेनी माझ्या उजव्या साईडला जे आहे, उजव्या साईडला पाहू शकतो आपण, उजव्या साईडला त्यांचं रोड शो देखील होणार आहे. त्याच रोड शोच्या तयारीसाठी नाशिक महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार आहे, हे आता मोठ्या जोमाने तयारी करण्यासाठी लागलेलं आहे. आपण सध्या औरंगाबाद हायवे या परिसरामध्ये उभे आहोत. या ठिकाणी जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा सकाळी 12 तारखेला सकाळी 11 वाजता रोड शो होणार आहे. त्या रोड शोसाठी नाशिकमधून देखील हजारो नागरिक या नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी या रोड शोच्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपण पाहत आहोत औरंगाबादचा जो परिसर आहे तो परिसर अतिशय स्वच्छ या ठिकाणी करण्याचं काम नाशिक महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार आहे त्यांच्या वतीने करण्यात आलं आहे. उद्या 12 तारखेला नरेंद्र मोदी नाशिकामध्ये येणार आहे. त्यासाठी हजारो पोलीस बांधव देखील आहे, पोलीस कर्मचारी देखील आहे, ते आता तैनात झाले आहे. नाशिकमध्ये SPचे जवान असतील, पोलीस प्रशासन असेल, अनेक अशा राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनेसाठी आज नाशिक शहरामध्ये विविध ठिकाणी जे आहे नाशिकमध्ये नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी नाशिककर देखील उत्सुक आहे आणि राज्य सरकार किंवा नाशिक महानगरपालिका हे देखील उत्सुक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो औरंगाबाद रोड परिसर जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे असा सजवण्यात आलेला आहे. एकीकडे नरेंद्र मोदी यांचे स्वागताचे बॅनर देखील आपल्याला पाहायला मिळतं, एकीकडे रोड शोसाठी त्यांचा विविध ठिकाणी असा रोड शो पाहण्यासाठी नाशिकमध्ये येणाऱ्या नागरिक असतील किंवा लोक असतील हे नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी नाशिकमध्ये हजारो संख्येने नाशिककर उपस्थित राहणार आहे. कॅमेरामन जितेंद्र इंगळेसह मी अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.
काळाराम मंदिर रामकुंड परिसरात मोदी भेट देणार असल्यामुळे दौरा लांबला आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, SPG प्रमुख उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, पोलीस निरीक्षक अनिल शिंदे आदींनी भेट देत बंदोबस्ताचा आढावा घेतला. सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याबाबत काळाराम मंदिरात बैठक घेण्यात आली. पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर दरवाजाच्या परिसराची पाहणी करण्यात आली व या भागात नव्याने CCTV कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. मी नाशिककर न्यूजसाठी अमर सोळंके सह जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.